बोला.
Morya Morya, yes, very good.
आज जा बघ, आज काढ.
अरे पागल निघ.
दीदी जा बस बाबू.
AC लावणार ना एसी तर गर्ल्स मध्ये नाही जाणार तो. बाल काय फिडिंग करायची ना, फिडिंग करायला बरं पडेल.
सारिका बाबूला पण आहे. ए सारिका बाबूला पण पाठव. माझी मांडीवर झोपवता येते. कारण का
हो बाई कुठला?
अर्णव, ती ब्ल्यू कलरची घालून ये जा आता. ही काढ जा, ब्ल्यू कलरची घालून ये, दीदीची आहे तशी.
आता जाऊ दे, आता चल
ओली केला ना तिने चप्पल.
जा लवकर.
हे नारळ घेतलं का नाही?
कुठे गाणे बाबा
हे नारळ घेतलं का नाही? अरे तुझे का असेच चालले का तुम्ही?
ए ऐक ना, पटेल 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 पटेल, ए पटेल
कधी? अरे इथे फोडायचा असतो.
कधी आलो माहिती काय?
ऐक ना, माझ्या किचनच्या खाली जो हे बास्केट आहे त्याच्यात नारळ आणशील?
द्या चावी.
एक लिंबू घे, लिंबू आहे का
लिंबू पण फ्रीजमध्ये.
त्यांच्याकडे?
आहे का तुझ्याकडे?
हे लिंबू
नको नको, आहे माझ्याकडे अवेलेबल आहे सगळं.
ए जा बाबू लवकर जा. मामा
जो एका फटक्यात फोडता येईल ना तो घे.
कशा खाली ठेवले?
आणि फ्रीजमध्ये ना आहे आहे नारळ एका साईडलाच ठेवलेले आहे सगळे.
फ्रीज मध्ये लिंबू आहे कशात?
हा आहे, समोरच आहे, भेटेल त्यांना. दीदी जाते फ्रीजमधून लिंबू काढतो.
नाही लिंबू आणि जा दोन टाका. एक आणलं तरी भाकर जा. घरी गेले आतुकडे. फ्रीज मध्ये एका साईडला आहे.
माझ्या फ्रीजमध्ये ग.
आणि अजून जेवायचं तुम्ही तर जेवला पण नाही.
आता मध्ये थांबून घेतो काहीतरी.
अरे पनवेलला एकत्र भेटा ना तेव्हा काहीतरी खा आणि नंतर पुढे जा. एवढा वेळ येऊन उपयोग नाही, उपाशी चालला ते.
बेलापूरला
तू येतो येतो करून करून उपाशी चाललेत पोरी.
वडापाव नाही भेटला कुठे?
नाही, इकडे बसू ना आपण. पनवेलला खाऊ ना, त्या ह्याच्याकडे फेमस वडापावला नाही का,
हा मग पनवेलला तुम्ही एकत्र जमा,
ती लोक
इकडे खाऊ ना.
सगळे भेटताल ना
भेटलं, ती लोक भेटलं.
हा मग सर्व
हा
एकत्र.
भेटत, सर्व खाऊ ना.
मग दोन्ही गाडी एकत्र आल्या ना की एकत्र खा मग.
फोटो काढ
येते रे, व्हिडिओ करते बाबा मी, फोटो नाही.
दारू नाही, दारू नाही.
उद्या युट्यूबला दिसणार तुम्ही.
मग.
उद्या नाही परवा. यस.
हाय
सारिका दिसते? सारिका
का मागे
बाबू इकडे बाबू.
ही बघा.
तू राहू दे बाबू, गप्पा नाही तर ताई ना उठवेल तू तिथून.
हो
हा त्याचे कल नका काढू.
बाबू येईल मामाच्या मांडीवर बसायला.
हाय कर, हाय कर बाबू.
काय बोला तर यार.
बघ ना सगळे कसे गप्प आहेत.
मग गप्पा आहे, बघा.
ठीक आहे रे, थोडी जरा जाऊ दे, मग मी बोलतो काय.
ते इथे ना टोल नाक्यावर एक मुलगी होती जी चाफ्याचे हार विकत होती.
काय? स्पीकर आहे ते.
तर संतोषने गणपतीसाठी
आपलं नाही, ते गाडीलाच असतं.
गाडीलाच आहे तो.
तू काय बोलतो ना ते सर्व पप्पा ऐकतो.
घेतला आणि तो घातला आणि पुढच्या प्रवासाला आम्ही चालू केलेला आहे.
ए, एक दिवस या सगळ्यांनी भिलाई रोडला शाळेत जाऊया.
तर मध्येच पाऊस होता, क्लायमेट खूप छान होतं. तर सेकंड टाईम ही आमची पिकनिक सक्सेस झालेली आहे आणि अचानक भयानक ठरल्यामुळे मला आधी व्हिडिओ करता आल्या नाहीत. तर जसं जमेल ना मी तसं व्हिडिओ करत गेलेली आहे. आणि हे सगळे ना म्हणजे आम्ही जो फ्रेंड ग्रुप आहे तो 8th स्टँडर्डपासून आम्ही एकत्र आहोत मुंबईला. पण ही आमची लास्ट बॅच होती 2005मध्ये 10वीची बॅच. त्याच्यानंतर मग दोघं वेगवेगळे झालेले. तर आम्ही पोचलेलो आहोत रिसॉर्टला. तिथे ऑलरेडी मी बुक करून ठेवलेले 2 रूम, एक जेंट्ससाठी आणि एक लेडीजसाठी. तर ना बाहेरचं क्लायमेट काही असं होतं. आल्या आल्या आधी आम्ही मस्तपैकी फ्रेश झालो प्रवास करून आल्यामुळे. तर मी इथे ना रूम लॉक केली आमची. मुलांना तर आधी राहावेनाच, त्यांनी आधी आल्या आल्या कपडे घातले आणि स्विमिंग पूलमध्ये उडी मारलेली आहे. आणि इथे आता आम्ही चाललो आहोत नाश्ता करायला, कारण प्रवास थोडासा असा मोठा झालेला होता ट्रॅफिकमुळे. आणि मध्ये सगळे वेगवेगळे आम्ही येणार होतो ना, म्हणजे मुंबईवरून येणार होते आणि आम्ही बदलापूरवरून, त्याच्यामुळे त्यांना पिकअप करून घेण्यासाठी आम्ही आरामात आलो. तर इथे ना हे बघा, मुलं ना इथे आल्या आल्या आधी उड्या मारायला सुरुवात केलेली आहे. आम्हीही प्रॉपर तयार झालेलो आहोत, पण आम्हाला ना चहा आणि नाश्ता करूनच स्विमिंग पूलमध्ये उतरायचं होतं. ते हे किचन आहे तिथलं. तर मुलांना म्हटलं खाऊन घ्या, तर ते यायला तयारच नव्हते. आम्ही म्हटलं ॲटलिस्ट चहा तरी भेटला ना तरी इनफ होतं, कारण प्रवास करून थकलेलो होतो खूपच त्यामुळे. तर आम्ही म्हणजे ज्या मैत्रिणी आहेत ना माझ्या सगळ्या, त्या शॉर्ट्स आणि टी शर्ट घालून तयार होते. फ्रेंड्स पण सगळे तयार होते. हा इथे सिद्धेश बायकोशी वाटतं चॅटिंग करतोय, कारण त्याला प्रत्येकाला आपापल्या घरी कळवायचं होतं की आम्ही व्यवस्थित घरी पोचलेलो आहोत. तर सॅटर्डेला आम्ही साधारण 6-6:30 वाजेपर्यंत रिसॉर्टला पोचलो. सगळे ऑलमोस्ट तयार झाल्यानंतर सगळ्यांनी असे फोटो काही क्लिक काढून घेतलेले आहेत, पण मी काही स्विमिंग पूलमध्ये उतरली नाही, कारण मला व्हिडिओज आणि फोटोज काढायचे होते. म्हणून मी म्हटलं संडेला मॉर्निंगला मी स्विमिंग पूलमध्ये उतर. तर लहान मुलांनी ना खास खूप एन्जॉय केलेला आहे. हे पहा, सिद्धेश, संतोष आणि त्याच्या मुली आहेत. तर छान असे व्हिडिओ मी करून फोटोही काढलेले आहेत.
लाईफमध्ये पूर्ण शेड्यूल बिझी असतं, प्रत्येकाचं असतं. त्याच्यामुळे थोडा वेळ तरी काढून ना मित्रामध्ये किंवा फॅमिलीमध्ये ना नक्की बाहेर जायचं प्लॅनिंग करावं आणि मोस्टली तर पावसाळ्यात जावंच जावं, खूप छान वाटतं. तर चला, आमचा नाश्ता आलेला आहे, कांदे पोहे आणि चहा. सगळ्यांनी पटकन ताव मारलेला आहे. मुलांना जबरदस्तीने मी दिलं, कारण एकदा मुलं उतरली ना तर बाहेर यायला मागत नव्हते. इथे अर्णव आणि विकासची मस्ती चालू होती. तर अर्णवने ना इथून स्विमिंग गॉगल आणि कॅप घेऊन निघालेला होता. आणि हा सारिकाचा बच्चू ना खूप एन्जॉय करत होता. लहान आहे, 1.5 वर्षाचाच आहे, पण खूप एन्जॉय करत होता तो पण. तर आपल्याबरोबर ना आपले मुलंही एन्जॉय करतात. ते त्यांच्या ह्याच्यात स्टडीच्या ह्याच्यामध्ये बिझी असतात, त्याच्यामधून त्यांना थोडंसं बाहेर काढायचं असतं. आणि आपलं तर काय लेडीज थोडंसं वर्कआउट आणि घरातली कामं करूनच थकतात, त्याच्यामुळे त्याच्यातून बाहेर येण्यासाठी अशा पिकनिकना नक्कीच काढावे सगळ्यांनी. आणि ना असं रिलॅक्समध्ये मस्तपैकी मटार आणि शेंगदाणे टाकून केलेले कांदे पोहे यम्मी होते. मस्त असा ताव मारलेला आहे कांदे पोह्यांवर आणि चहावर, मस्त पोटभर खाऊन घेतलेला आहे. आणि मी व्हिडिओ आणि फक्त फोटोज शूट करण्यामध्ये बिझी होते. साऊंड सिस्टम पण होता तिथे, पण प्रॉब्लेम हा होता की आम्ही गाणी लावत होतो, पण माझ्या ह्या लॉंग व्हिडिओला ना कॉपीराईट होता, म्हणून मी ते साऊंड काढूनच टाकलेले आहेत. तर हे बघा, इथे सगळे असे नाचण्यात गुंतलेले आहेत. 2005 ते 2025 ह्याच्यामध्ये आम्ही एखाद दोन अशा ट्रिप काढलेल्या, पण त्यावेळी माझं यूट्यूब चॅनल नव्हतं. आणि आता म्हटलं चला एवढ्या प्लॅनिंग केलेलं आहे, साधारण एक महिना झाला आम्ही प्लॅनिंग केलेलं, हो नाही हो नाही हो नाही चालू होतं. एकाचा प्रॉब्लेम सांगतोय, दुसरा दुसऱ्याचं सांगतोय, पण फायनली पिकनिक सक्सेस झालेली आहे. सगळ्यांचे व्हिडिओमध्ये डान्स वगैरे बघून तुम्हाला वाटत असेलच की खूप आम्ही एन्जॉय केलेला आहे. अन्वीला मी नेलं नव्हतं, कारण ना ती सारखं तिच्याकडेच मला लक्ष द्यावं लागलं असतं, म्हणून मी तिला नेलं नाही आहे. अर्णवला घेऊन आलेली मी फक्त, प्रत्येकजण प्रत्येक एक एक मुलं तरी आणलेलं होतं. तर हा आमचा लाडू मस्त एन्जॉय करतोय, पटेल मामाच्या मागे लागलेला, कारण पटेल सगळ्या मुलांना स्विमिंग शिकवत होता म्हणून. ते इथे जसं वाजायला लागलं की ह्यांच्या अंगात यायचं. हे बघा, हे सगळे आमचे डान्सर आहेत आणि हे सगळे फ्रेंड्स आहेत ना, आम्ही 8वीपासून एकत्र आहोत, एका स्कूलमध्ये, एकाच क्लासरूममध्ये. त्याच्यामुळे आम्ही दहावी झाल्यानंतर जो तो आपापल्या रस्त्याला वेगवेगळे झाले, पण तरीही आम्ही कॉन्टॅक्ट ठेवला, कारण अशी जी मैत्री आहे ना ती नंतर मिळणं खूप कठीण आहे. त्याच्यामुळे आम्ही जसं राहतो ना तसं मुलांनीही आमच्या एकत्र राहावं. तर इथे अर्णवला ना थंडी लागत होती खूप, मग मी त्याला म्हटलं गरम गरम चहा आहे तर तू चहा पिऊन घे. इथे रिसॉर्टच्या बाहेरच आमच्या फर्स्ट फ्लोअरला रूम होता. हे बघा दाखवते तुम्हाला मी. इथे ना अर्णव बोलतो इथे मम्मी चेस वगैरे आहे, लुडो वगैरे खेळायला आहे, तर आपण ना सगळं झालं ना की रात्री सगळ्यांनी मिळून खेळूया. तर मी ओके केलं त्याला आणि त्याने मला दाखवल्यानंतर परत स्विमिंग पूलमध्ये बाबा उतरलेला आहे. आतमध्ये ना मस्त एकदा म्हणजे स्विमिंग पूलमध्ये उतरलं ना तर जाताना थोडंसं गार लागलं, पण नंतर बाहेर आलं ना तर क्लायमेट एवढं थंड होतं ना तिथे, खूप थंड होतं. तर हे बघा सगळे आपापली मुलं घेऊन मस्त नाचतायत आणि हा आमचा लाडू ना फुल एन्जॉय करत होता, फुल म्हणजे फुल एन्जॉय करत होता. इथे नागाव बीच ना अगदी बाजूला आहे, म्हणजे साधारण 5 किंवा 7 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्स होता. त्याच्यामुळे पण हे आधी आम्हाला माहिती नव्हतं. सकाळी दुसऱ्या दिवशी उठलो ना चहा पिण्यासाठी तेव्हा आम्हाला कळलेलं आहे. तर हे बघा सगळे नाचतायत, मस्त गाण्याच्या ठेका देत आहेत. अरे वा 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 वा, मस्त. लाईफ एन्जॉय करायची असेल ना तर अशी पिकनिक झालीच पाहिजे डेफिनेटली. तर हे सगळ्या मुली पहिल्यात सगळ्या आधी उतरायला घाबरत होते, पण नंतर एकदा उतरले की बाहेर यायला कोण मागत नव्हतं. मी तर ठरवलेलं सॅटर्डे नाईटला आपण स्विमिंग पूलमध्ये उतरायचं नाही, जेवढं होईल तेवढं मी व्हिडिओज करून घेणार आहे. मग शॉर्ट व्हिडिओ असू दे नाही तर लाँग व्हिडिओ, पण मी प्रॉपर व्हिडिओ बनवूनच घेणार होते सगळ्यांचे. अशा काही गोष्टी झाल्या ना की लहानपण आठवतं, पण खरंच असं वाटतं की लहानपण खूप छान होतं. ते स्कूल लाईफ किंवा जे एन्जॉय करायचो ना ते आता आपल्या लहान मुलांमध्ये आम्हीही ते शोधतो. तर हे ना टाईमपास म्हणून आम्ही मागवलेलं, म्हणजे इथूनच घेऊन गेलेलो मुंबईवरून. तर तिथे फक्त त्यांना फ्राय करून द्यायला सांगितलेलं, एक्स्ट्रा असं खायचं ठेवलेलं, कारण लहान मुलं सोबत होती म्हणून. ही सर्व अरेंजमेंट माझा मित्र आहे विकास मोंडे, मनीषा गोरेगावकर ह्यांनी ही प्रॉपर तयारी केलेली आहे. ते इथे हे सगळे बसले ना ते नॉनव्हेज खाणार होते आणि आम्ही व्हेज, जे सॅटर्डेला आम्ही नॉनव्हेज नाही खात मी, तर आम्ही जे 4-5 जण होतो ना तर आम्ही ह्या टेबलवर बसलेलो आणि जे नॉनव्हेज खाणारे आहेत ना हे समोरच्या टेबलवर बसलेले होते. तर पटकन मस्त आता जेवण झालं ना आमचं की बाहेर राऊंड मारायला जाणार. इथे पनीर मटरची भाजी होती, गोडी डाळ होती, अगदी गुजराती टाईप केलेली होती, बटाट्याची भाजी होती.
पापड, लोणचं आणि चपाती आणि भात. तर बाहेर राऊंड मारायला आलो तर इतकं छान व्ह्यू होता ना, म्हणजे नारळाचं झाड आणि त्याच्या मधोमध चंद्र आणि आमचं बाजूला रिसॉर्ट्स. वाव, एकदम भारी वाटलं. थोडं काय अगदी 5 एक 10 मिनटं आम्ही तिथल्या तिथेच राऊंड मारली बाहेर येऊन. आणि हे बघा, मुलंही थकलेली होती, त्याच्यामुळे पटकन जेवून ते झोपी जातील, पण त्यांनाही आम्ही राऊंड मारायला आणलं. पण सगळं आयतं जेवायला मिळणं, भांडी घासायचं नाही, लादी पुसायचं नाही, कसलं टेन्शन नाही. त्याच्यामुळे ना आम्हा सगळ्या लेडीजला सकाळी 3 वाजेपर्यंत झोप आली नाही. कंटिन्यू शाळेतल्या गोष्टी निघाल्या किंवा जे लाईफ होतं ना आधीचं, त्याच्याबद्दल आम्ही गप्पा गोष्टी मारत होतो. खूप छान वाटलं. म्हणजे ह्या धावपळीच्या जगामध्ये जर कधी खरंच रिलॅक्स व्हायचं असेल ना, एक तर आपली मित्रमैत्रिणी किंवा फॅमिली, पण त्यापेक्षाही जास्त मित्रमैत्रिणी असतील ना, तर तुम्ही त्यांच्याशी अटॅच व्हा आणि अशा ट्रिप नक्की काढा. तर मस्त नाईट झालेली. गप्पा गोष्टी मारून झाल्यानंतर 3:30-3 वाजता सकाळी आम्ही झोपलेलो. हे पहा, असं रात्रीचे फोटो क्लिक केले, मग लाईट लावली शेवटी आम्ही आणि फोटो क्लिक केलेले आहे. सगळ्यांची मुलं वरती बसलेली आणि आम्ही ह्या लेडीज अशा झोपलेलो. तर व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता उद्या संडे आहे, तर भेटूया आपण लवकरच. Bye, take care, good night, sweet dream, bye, काळजी घ्या.